मनापासून धन्यवाद. खरं तर वाटत होतं की ताईंनी असंच बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं. इतके कानात कानाचं अगदी ओंजळ करून आम्ही ऐकत होतो. वाचक आणि लेखकाचा हा जो सह सहसर्जनाचा संबंध असतो त्या असण्याला महत्त्व असतं आणि म्हणून ह्या आनंदाच्या जागा जपल्या पाहिजेत असं सांगत असताना सामाजिक विपरीत परिस्थितीची सुनामी जी येते आहे आणि त्यामधून प्रत्येक श्वास जो गुदमरतो आहे, अशा वेळेला कोणताही संवेदनशील माणूस, लेखक, कवी हा लिहिल्याशिवाय गप्प बसू शकणार नाही. हा जो मनातला जाळ आहे तो शब्दात कधीतरी उतरावा लागेल. अरुणाताई ढेरे आपल्या कवितेमध्ये म्हणतात, पदरात बांधल्या कविता ही आग कुणाला देऊ, पदरात बांधल्या कविता ही आग कुणाला देऊ, व्रत प्राणांचे हे बाई मी टाकून कैसे जाऊ, व्रत प्राणांचे हे बाई मी टाकून कैसे जाऊ. खरं तर असा कोणताच कवी हा शांत बसू शकत नाही हे ताईंनी या त्यांच्या खूप सुंदर विवेचनामध्ये अधोरेखित केलेलं आहे. आमच्या प्रत्येक महिन्याच्या ऑनलाईन काव्यचर्चेमध्ये आम्ही जेव्हा पुस्तकं विकत घेतो त्यावेळेस वाचक म्हणून वाचकपीठ प्रतिष्ठानचे लिहिणारे लेखक असतील, कवी असतील आणि रसिक वाचक असतील, त्यापैकी दोन प्रतिनिधी व्यक्त होत असतात. या काव्यचर्चेमध्ये आम्ही दादा ननवरे यांची निवड केलेली आहे. मी दादांना विनंती करते, आपण आपले मनोगत या कविता संग्रहावरचे आमच्यासमोर मांडावे.
मंचकावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपण समोर बसलेले वाचक, कवी, साहित्यिक आणि इतर. खऱ्या अर्थानं आता पावणे दोन वाजलेले आहेत आणि बराचसा वेळ निघून गेलेला आहे. जास्त वेळ काही मी घेणार नाही, परंतु जे वाचकपीठच्या वाट्याला जे आलेलं आहे, वाचकपीठच्या वतीनं वाचकाची जी भूमिका मांडायची आहे ती मी मांडणार आहे आणि ती अतिशय कमी आणि अल्प वेळामध्ये मी मांडणार आहे. आजच्या ज्या कवयित्री आहेत माननीय प्रज्ञा दया पवार आणि काव्यसंग्रह आहे हिल्लोळ हरवून आत बाहेरचा हे पुस्तकाचं नाव आहे. खरं तर हे आवाक्या बाहेरचं आहे की पाच मिनिटात सगळं काही पुस्तकाविषयी आपलं मत मांडणं अतिशय मुश्किल आहे, कठीण आहे. तरी सुद्धा जे काही मला मांडायचं ते मी माझ्या अल्प भाषेमध्ये आणि अल्पमतीनं मांडणार आहे. कारण एक पाऊल उचललं की दुसरं जमिनीवर टेकावं लागतं.
एक पाऊल उचललं की दुसरं जमिनीवर टेकावं लागतं. चालणं सुद्धा माणसाला सुरुवातीला शिकावं लागतं. या भूमिकेतून मी माझी वाचकपीठची भूमिका मांडणार आहे. वाचकपीठचे आम्ही जे सदस्य आहोत, बहुतांशी सदस्य हे सगळे तांत्रिक शिक्षण घेतलेले आहेत. कुठलंही औपचारिक शिक्षण घेतलेलं नाही आम्ही, किंवा कुठे प्राध्यापक नाही आहेत किंवा ग्रॅज्युएट नाही आहेत. सगळे तांत्रिक शिक्षण घेणारे सगळेजण आहोत. त्यातून काही रिटायर झालेलो आहोत, ते आम्ही आमची भूमिका या ठिकाणी मांडणार आहोत. मॅडमचं जे पुस्तक आहे त्याच्यावर प्रथमतः आम्ही बोलेल की पुस्तकामध्ये असं काही आहे की जे वाचून किंवा पाहून किंवा प्रत्येक शब्द सोनेरी अक्षराने लिहावा असं हे पुस्तक आहे. बऱ्याच वर्षांना हातामध्ये आलेलं हे पुस्तक आहे वाचक या भूमिकेतून. सुरुवातीला असणारं उपराकार हे जे उपरा नावाचं जे पुस्तक होतं, त्यानंतर बलुतं आलं, त्यानंतर अनेक पुस्तकं आली, त्यानंतर आम्ही नामदा नामदेव ढसाळ, माननीय नामदेव ढसाळ यांचं बरचसं साहित्य पाहिलं. बामसेफच्या भूमिकेतून अनेक भूमिकेतून आम्ही कामं केली आणि त्या मग भूमिकेमध्ये वेगवेगळं साहित्य आम्हाला वाचायला मिळालं, पाहायला मिळालं. परंतु या ज्या पुस्तकामध्ये आहे ते काहीतरी आगळं वेगळं आहे. आता या पुस्तकाचं जे आहे तर समीक्षकीय अंगाने मी बिलकुल समीक्षण करणार नाही. आपण त्यासाठी आज जे आपल्या मंचकावर विचार मंचावर बसलेले दिग्गज आहेत त्यांना ऐकायला आपण उत्सुक आहोत. तर वाचक एका वाचकाच्या भूमिकेतून मी माझी भूमिका मांडणार आहे. या पुस्तकामध्ये प्रतिमा आणि प्रतीक याचा कुठेही विचार करण्यात आलेला नाही. आपली जी भूमिका आहे ती रोखठोक आणि सडेतोडपणे वाचकांसमोर मांडलेली आहे. पुस्तकामध्ये कोणताही न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला नाही किंवा न्याय देण्याचा देखील प्रयत्न केलेला नाही, परंतु जे प्रश्न मांडलेले आहेत ते मात्र वेगळे आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं ती आपल्याला शोधायची आहेत. आपल्यावर सोडून दिलेलं आहे काही प्रश्नांची उत्तरं. जसं मी सुरुवातीला सांगितलं की या पुस्तकावर एवढ्या कमी वेळात मला बोलता येणार नाही, परंतु कव कवयित्री ज्या आहेत त्या प्रतिमा प्रतीक याचबरोबर अलंकार व रूपके यांचा वेदना साकार योग्य वावर या कवयित्रीच्या पुस्तकामध्ये येतो. सामाजिक जीवनातील अवहेलना, हतबलता, उद्विग्नता, मनाची उलाढाल या सर्व जाणीवांची आशयपूर्ण मांडणी भाषिक पातळीवर अर्थाधिक्याने शब्दाधिक्यावर केलेली मात या पुस्तकामध्ये दिसून येते. संदेशात्मका संदेशात्मकता धरून परिस्थितीवर विद्रोहात्मक प्रहार स्वकर्तृत्वाने करणारी या कवयित्रीचं हे भाष्य प्रत्येकाला चिंतन करण्यास भाग्य पाडतं, भाग पाडतं. एवढंच मी या पुस्तकावर बोलेन. आणि बऱ्याच काही कविता आहेत की ज्या आम्हाला विसरू शकणार नाही किंवा आमच्या स्मरणातून जाणार नाही. कारण आत्ताच मॅडमनी सांगितलं की आपण आपल्या पुस्तकाचं किंवा आपल्या कवितेचं कुठंतरी मूल्यमापन करत असताना ती राहावी, चिरकाल टिकावी अशी प्रत्येकाची भावना असते. आज आपल्याला आठवतं की ऐल तटावर बैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झळा झरा वाहतो हिरव्या बेटातून. आपल्याला सांगणारे बालकवी अजून आठवतात, त्यांची कविता आठवते. परंतु आता जे काही बाजारामध्ये पुस्तकं मिळतात ते बरेच पुस्तकं येतात जातात, बरेच लक्षात राहतात, स्मरणात कुठलंही राहत नाही किंवा ते महिना दोन महिन्यापुरतं राहतं. परंतु असं हे पुस्तक आहे की कालाधिक्य, कालाला ओलांडून काळाला ओलांडून पुढे जाणार आहे. कविते कवितेच्या पुस्तकातली अगदी एकच कविता मी तुमच्या समोर थोडक्यात मांडणार आहे आणि इथे थांबणार आहे. अजून मृत्यू नावाची कविता आहे, मृत्यू नावाची कविता आहे. मृत्यूलाही आवाहन देणारी कवितेचे शब्द जर पाहिलं तर कवितेची उंची आणि पुस्तकाची उंची निश्चितच तुमच्या लक्षात येईल असं मला वाटतं. मृत्यू नावाची कविता आहे. अजूनही तू मला जिवंत ठेवला आहेस. मृत्यूला कवयित्री सांगते की अजूनही तू मला जिवंत ठेवला आहेस, नक्कीच तुझं काहीतरी कारस्थान असावं. पायघड्या जरी पसरलेल्या नसल्या मी तुझ्यासाठी, पायघड्या जरी पसरल्या नसल्या मी तुझ्यासाठी, तरी दरवाजा नव्हता बंद केला कधीच. मृत्यूला सांगणारी कविता आहे. तरी दरवाजा नव्हता बंद केला कधीच. एक दोनदा तर मीच मिठी मारली तुला स्वतःहून, एक दोनदा तर मीच मिठी मारली तुला स्वतःहून, तरी तू अनिच्छेच्या कागदासारखा करकरीत कोराच. तुला द्यायला माझ्याकडे काहीच नाही असं नाही, तुला द्यायला माझ्याकडे काहीच नाही असं नाही, काही लखलखीत गुपित अजूनही मी पेरायच्या राहून गेलेल्या भाषेच्या भरीव टच्च बिया. रिकाम्या खोल विहिरीत सापडलेला एक अर्वाचीन आरसा, माझी हसरून काढलेली जीभ, सगळं सगळं होईलच तुझ्या तप्त ज्वालांमध्ये राख राख, सगळं सगळं होईलच तुझ्या तप्त ज्वालांमध्ये राख राख. अमेझॉनचा वनवास, पण माझ्या जिभेचं काय करशील, माझ्या जिभेचं काय करशील? पुन्हा पुन्हा उगवत राहील ती कुठूनही कशीही, अशीच लवलवत अशीच टोकदार. सांग कधी येतोस, सांग कधी येतोस. मृत्यूलाही आव्हान देणारी कविता आहे. कविता आणि कवितेचं जी उंची आहे ते एका कवितेवरून कळणारी आहे. आणि कवी शेवटी बोलताना मी एवढंच म्हणेन की आपल्याकडे बरेचसे दिग्गज आता आपल्याला ऐकायचं आहे, त्यांच्याकडून बरंच काही ऐकण्यासारखं आहे. परंतु एक शेवटचं मात्र वाक्य सांगून जाईल की आता मीही ठरवलंय, आता मीही ठरवलंय शहाण्यासारखं वागायचं, कोणाला काही दिलं तर त्या बदल्यात काहीतरी मागायचं. म्हणून मी तुमच्याकडे माझ्यासाठी नव्हे तर सगळ्या दिग्गजांसाठी एकदा टाळ्या मागतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.